नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत 36 मापाचं Princess ब्लाऊजचं डायरेक्टली कपड्यावरती कटिंग. तर इथे तुम्ही बघू शकता बॅक पार्टची ड्राफ्टिंग मी केलेली आहे. तर आता तुम्हाला मी दाखवते उंची वगैरे किती घेतलेली आहे. तर सर्व मापे इथे स्क्रीनवरती दिसत आहे, त्यानुसारच इथे मी मापे घेत आहे. तर पूर्ण उंची जी आहे ती आहे 14, त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून 15 घेतलेली आहे आणि खाली अर्धा इंच हे कपडा एक्स्ट्रा घेतलेला आहे, मागं पुढं असतो म्हणून. त्यानंतर शोल्डर बघणार आहोत. तर शोल्डर मी इथे घेतलेला आहे 5.5 इंच. हे बघा, 36 मापासाठी 5.5 इंच. त्यानंतर चेस्ट आहे 36, तर 36चा चौथा भाग येतो 9 इंच आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. गळा घेतलेला आहे 10 इंच, गळा उंची 10 इंच, रुंदीला 2.5 इंच घेतलेला आहे, मुंडा 5.5 इंच घेतलेला आहे. तर ही बॅक पार्टची आपली ड्राफ्टिंग इथे झालेली आहे. तर आता आपण याची कटिंग करून घेणार आहोत आणि फ्रंट पार्टवरती मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगणार आहे. तर अतिशय सोपी पद्धत आहे, नक्की शेवटपर्यंत बघा. नवीन शिकत असाल तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण इथे आपण कुठंच टाईम वेस्ट केलेला नाही आहे. अगदी कमी वेळामध्ये आपण हे कटिंग बघणार आहोत, त्यामुळे तुमचाही टाईम वेस्ट होणार नाही, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथे बॅक पार्टची कटिंगसुद्धा आपली झालेली आहे. तर फ्रंट पार्टवरती सुद्धा तुम्हाला मी 36 मापासाठी मापे कशी टाकायची ते मी अगदी सविस्तरपणे तुम्हाला सांगणारच आहे, तर त्यामुळंच व्हिडिओ बघा. तर इथे बघा, आता ही आपली बॅक पार्टची कटिंग झालेली आहे. तर आता हीच कटिंग आपल्याला दुसऱ्या कपड्यावरती ठेवून आखून घ्यायची आहे, म्हणजे फ्रंट पार्टसाठी. तर बघा, इथे जिथे ॲडजस्ट होईल तशा पद्धतीने आपल्याला हे बॅक पार्ट आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि आखून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी ते ठेवून घेत आहे, कारण कस्टमरची जी बाही आहे ही सुद्धा खूप लांब आहे, त्यामुळं मी जशा पद्धतीने ॲडजस्ट होईल तशी तिथे ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा, या पद्धतीने मी तिथे ॲडजस्ट करून घेतलेला आहे, म्हणजे फ्रंट पार्ट आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. तर आता आहे तसे बॅक पार्ट ठेवून आखून घ्यायचं आहे आपल्याला.
तर इथे मी 1 मीटर अस्तरच्या कपड्याचा वापर केलेला आहे, कारण इथे ब्लाऊजसुद्धा लांबीला आहे आणि बाहीसुद्धा लांबीला आहे, त्यामुळं 1 मीटर कपडा मी इथे घेतलेला आहे.
तर इथे बघू शकता तुम्ही, जिथे जिथे आपल्याला फिटिंगवाली लाईन आहे किंवा कट आपण मारलेला आहे तिथे व्यवस्थित मार्किंग करून ठेवायची आहे, म्हणजे हे आपल्याला लक्षात येऊन जाते. तर आता हे बॅक पार्ट आपल्याला काढून घ्यायचा आहे. कपडा थोडासा फिरून घेतला म्हणजे तुमच्या लक्षात येईल त्यासाठी.
तर आता हे बॅक पार्ट आपण काढून घेणार आहोत, हे बघा, आणि फ्रंट पार्टची ड्राफ्टिंग करून घेणार आहोत. तर सर्वात आधी आता गळा रुंदी 2.5 इंच घेतलेली होती, तिथे मार्किंग करून घेतलेली आहे मी आणि गळ्याची उंची आता 6 इंच इथे घेणार आहोत. जी काही कस्टमरची गळ्याची उंची आहे ती मी इथे टाकून घेतलेली आहे.
तर हे ब्लाऊजवरून काढून घेतलेली मापे आहेत. ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची त्याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे, तर तुम्ही चॅनलवरती नक्की बघू शकता, किंवा जर नाही मिळाला तर तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा, म्हणजे त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. तर इथे बघा आता मुंढा आपण घेणार आहोत 6 इंचाचा, सॉरी 5.5 इंचाचा. 36 मापासाठी 5.5 आपण मुंढा घेत असतो आणि शोल्डरसुद्धा 5.5च घेतलेला आहे. तर 5.25 शोल्डर आपण घेऊ शकतो, पण एखाद्याला शोल्डर पट्टी ही जास्त घ्यायची असते आणि गळा रुंदीसुद्धा जास्त घ्यायची असते, तर त्यानुसार आपण ते शोल्डर पट्टी घेत असतो. तर इथे बघा आता 1 इंचावर मी फ्रंटचा आकार देऊन दिलेला आहे मुंड्याचा. तर बघा गळा रुंदी जर जास्त घेतली आणि शोल्डरसुद्धा आपण जास्त घेतलं तर शोल्डर उतरण्याचे जास्त चान्स असतात. तर तेव्हा मी काय करते, तर तेव्हा ब्लाऊज शिवताना एक ट्रिक वापरते, तर ते मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून शोल्डर हे आपलं उतरणार नाही. ठीक आहे. तर इथे बघा आता ही Princess ब्लाऊजची कटिंग आपण करत आहोत. तर वरच्या बाजूने मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि खाली 1.5 इंच आपण एक्स्ट्रा घेत असतो. तर कुठल्याही Princess ब्लाऊजसाठी आपण अशा पद्धतीने खाली 1.5 इंच आणि वरती 1 इंच असा कपडा एक्स्ट्रा घेत असतो. तर ही आता लाईन मी सरळ करून घेतलेली आहे. तर आता इथे आपण Princess ब्लाऊजची ड्राफ्टिंग करून घेत आहोत बघा. तर या बाजूनी ज्या साईडनी I hook पट्टी आपण जॉईन करतो त्या साईडनी आपल्याला घ्यायचा आहे 4 इंचावर एक मार्किंग मी केलेली आहे बघा, कारण कपडा आपला सिलाईमध्ये दबला जातो. I hook पट्टीसुद्धा फ्रंट साईडला आहे आणि मधात जो कट येतो तिथेसुद्धा आपण कपडा हा सिलाईमध्ये घेत असतो. आता बघा शोल्डरपासून टेप पकडायचा आहे आपल्याला, जिथपर्यंत आपला टक्स घ्यायचा आहे आपल्याला बघा. तर याची उंची किती आहे त्यानुसार आपल्याला इथे टक्स घ्यायचा आहे. तर टक्स मी इथे घेतलेला आहे 11 इंचावरती. उंची आहे तयार उंची ते 14 इंच, त्यामुळं इथे टक्स पॉईंट जो दिलेला आहे मी तो 11 इंचावरती दिलेला आहे. आता ही लाईन्स अशी सरळ करून घेणार आहोत. त्यापुढं 1.5 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे बघा, 4च्या पुढं 1.5 इंच. आधी परत एक वेळेस तुम्हाला दाखवते, ही लाईन थोडीशी मागं पुढं झाली म्हणून मी ते परत एक वेळेस चेक करून सरळ करून घेतली. तर याच्या पुढं बघा आता परत मी 1.5 इंच घेतलेला आहे. आता हा आपला टक्स आहे, Princess ब्लाऊजचा टक्स आपण इथे देत असतो. तर वरती सरळ अशी 2 इंच अशी लाईन ओढून घेतली आणि इथे Princess आकार देऊन घेतला. तर या पद्धतीने आपला हा Princess आकार इथे झालेला आहे.
तर ही झाली आपली Princess ब्लाऊजची ड्राफ्टिंग. तर इथे आकार थोडासा माझा गोलसर आला नव्हता म्हणून मी ते परत एक वेळेस व्यवस्थित करून घेतला. तर बघू शकता तुम्ही अगदी कमी वेळामध्ये आणि अतिशय सोप्या पद्धतीने इथे आपली Princess ब्लाऊजची ड्राफ्टिंग झालेली आहे. तर इथे बघा किंचित असं वर मी घेतलेला आहे कपडा आणि अर्धा इंचानी आणि असं गोलसर आकार देऊन घेतलेला आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. तर शोल्डर तुम्हाला सांगितलं मी की शोल्डर जेव्हा उतरते तेव्हा मी तिथे काय करते, तर शिवताना मी गळ्याच्या साईडनी फक्त क्रॉस शिलाई घेते, एवढंच आपल्याला करायचं आहे. तर हे शिवताना मी तुम्हाला व्यवस्थित सांगेल, त्यामुळे मी तुम्हाला म्हटलं की पुढच्या व्हिडिओमध्ये जेव्हा मी स्टिचिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल त्यावेळेला तुम्हाला व्यवस्थित समजून सांगेल. म्हणजे जर शोल्डर तुमचं उतरत असेल तर उतरणार नाही, ठीक आहे. आणि शोल्डर उतरत असेल तर शक्यतो 5 ते 5.25 इंचच तुम्हाला शोल्डर ठेवायचं आहे, कारण गळा उंची जर जास्त असेल आणि गळा रुंदी जर जास्त असेल अडीचची तर शोल्डर हे उतरू शकते. तर इथे बघा आता आपण हे कटिंग करून घेत आहोत फ्रंट पार्टचे. तर महत्त्वाची Trick मी तुम्हाला इथे सांगितलेली आहे का शोल्डर उतर असेल तर त्यावेळेला शोल्डर हे तुम्हाला 5 ते 5.25 इंचच ठेवायचं आहे. गळा उंची जास्त असेल 10 10.5ची तर शोल्डर हे 5.25 ठेवायचं आहे. पण शोल्डर पट्टी एखाद्या कस्टमरची जास्त असते त्यावेळेला काय करायचं तर मग शोल्डर 5.5 घ्या, पण जेव्हा आपण गळा स्टिच करतो त्यावेळेला क्रॉस शिलाई आपल्याला तिथे करून घ्यायची आहे, म्हणजे शोल्डर हे उतरणार नाही. तर इथे बघा आपली कटिंग झालेली आहे. तर इथे आपली अस्तरवरती कटिंग झालेली आहे. तर आता आपण बाहीची कटिंग करून घेणार आहोत. फ्रंट आणि बॅकची आपण कटिंग बघितलेली आहे, ठीक आहे. तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. इथे जर तुम्हाला काही समजलं नाही तर तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की विचारू शकता. खालचा कपडा जो आहे तो आपण कट करून घेणार आहोत बघा अशा पद्धतीने. तर या पद्धतीने कटिंग मी करून घेतलेली आहे. इथे एक कट मारून घेणार आहोत कारण ही फिटिंगवाली लाईन आहे आपली, ठीक आहे. तर आता मेन जे ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती ठेवून आपण हे कटिंग करून घेणार आहोत. तर इथे बघा तुम्ही जे मेन ब्लाऊज पीस आहे ते पूर्ण डिझाईन आहे त्याच्यावरती आणि आपल्याला व्यवस्थित ठेवून ते कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा मी ते व्यवस्थित फोल्ड करून घेतलेलं आहे आणि गळा रुंदीसुद्धा इथे आधीच म्हणजे रेडीमेड गळासुद्धा आहे त्याच्यावरती आणि शोल्डरवरती छान डिझाईन पण आहे. पण आता आपल्याला ते कटिंग कसं करायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, कारण बऱ्याचदा असं होते की रेडीमेड गळे हे रुंदीला जास्त असतात, त्यामुळं मग आपले गळे हे लहान असतात, म्हणजे गळ्याची रुंदी जी आहे ती कमी असते. तर ते आपल्याला कसं ॲडजस्ट करायचं ते सुद्धा मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगणारच आहे.
पण इथे कटिंग बघा अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायची आहे आधी.
आणि याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सविस्तरपणे बघणार आहोत की गळा रुंदी कशी कमी करायची, कारण संपूर्ण शिलाई मी तुम्हाला दाखवणार आहे बॅक पार्टची, तर तेव्हा मी तुम्हाला व्यवस्थित ते समजून सांगणारच आहे. तर इथे बघा आता हे अस्तर मी व्यवस्थित असं ठेवून घेतलेलं आहे आणि मेन जे ब्लाऊज पीस आहे ते आपल्याला एक्स्ट्रा कट करून घ्यायचं आहे, कारण जे शोल्डरवरती डिझाईन आहे ते आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. बघा एक्स्ट्रा कपडा आपल्याला हा कट करायचा आहे, कारण आपण शिलाई करताना तो व्यवस्थित ॲडजस्ट करून तिथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर नेहमी अशा पद्धतीने जेव्हा डिझाईन असते ब्लाऊजवरती, ब्लाऊज पीसवरती, तेव्हा एक्स्ट्रा कपडा तो आपला फेकण्यात जात असतो. तर हे बघा अशा पद्धतीने आता मी ही कटिंग करून घेतलेली आहे. एक्स्ट्रा हा कपडा मी कट करून घेतलेला आहे, पण तो कसा ॲडजस्ट करायचा तो मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगणारच आहे. तर आता हे बॅक पार्ट आपली कटिंग झालेली आहे, ते आता आपण साईडला ठेवून घेणार आहोत. तर आता फ्रंट पार्टची आपण कटिंग करून घेणार आहोत. तर बघा इथे फ्रंट पार्टवर सुद्धा अशा पद्धतीने डिझाईन आहे. इथे सुद्धा रेडीमेड गळा इथे आखून आहे, बघू शकता तुम्ही. तर याला सुद्धा आता आपल्याला Princess कट करायचा आहे, तर याला कशा पद्धतीने ॲडजस्ट करायचं आहे ते बघा. तर इथे बघा जो मेन ब्लाऊज पीस आहे तो फोल्ड करून मी एक पार्ट इथे ठेवून घेतलेला आहे. दुसरा पार्ट इथे बसते का तो सुद्धा मी इथे चेक करून घेते. तर इतका आपल्याला तो कमी पडतोय मेन जो ब्लाऊज पीस आहे तो, तर आपल्याला तिथे जॉईंट करावं लागेल किंवा तुम्ही अखंड दुसऱ्या याच्यावर सुद्धा काढू शकता. जर तुम्हाला अशा पद्धतीने डिझाईन हवी असेल तर तुम्ही तिथे जर जॉईंट हवं असेल तुम्हाला तर जॉईंट करून सुद्धा तुम्ही ही डिझाईन लावू शकता. पण मी अखंड वेगळे वेगळे पीस इथे काढणार आहे. फक्त हा एक पार्ट मी इथे काढून घेतलेला आहे. बघा फ्रंट पार्ट आपण एक कटिंग करत आहोत आणि कटोरी मी ही अखंड दुसऱ्या कपड्यावरती काढून घेणार आहे. तर एक पार्टची आपली कटिंग झालेली आहे, फ्रंट पार्ट आहे, मधातून हा कट करून घेणार आहोत. आता आपण कटोरी कट करून घेणार आहोत. तर कटोरी जसे ॲडजस्ट होईल तशा पद्धतीने आपल्याला त्या कपड्यावरती ठेवून कटिंग करून घ्यायची आहे. कारण सिंगल सिंगल मी इथे कटोरी ही काढून घेते, कारण इथे बाहीसुद्धा आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे आणि याच्यावरती डिझाईन असल्यामुळं कपडा हा एक्स्ट्रा आपला फेकण्यातही जातो आणि कशा पद्धतीने कटिंग करायची ते आपल्याला व्यवस्थित ॲडजस्ट करूनच तिथे कटिंग करायची असते. तर बघा आता एक पार्ट आपला निघालेला आहे, म्हणजे एक कटोरी आपली निघाली. आता ही दुसरी कटोरी इथे व्यवस्थित बसते का ते मी चेक करून तिथे दुसरी कटोरी काढून घेते. तर बघा या पद्धतीने मी तिथे दुसरी कटोरीसुद्धा ॲडजस्ट करून घेतली आणि ही दुसरी कटोरीसुद्धा आपली इथे कटिंग झालेली आहे. तर या पद्धतीने आपली ही फ्रंट पार्टची कटिंग झालेली आहे. तर इथे तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर आता आपण बाहीची कटिंग करून घेणार आहोत. तर बाहीसाठी हा कपडा मी इथे घेतलेला आहे. बघा हा डबल फोल्ड आहे आणि परत त्याला एक वेळेस फोल्ड करून आपल्याला घ्यायचा आहे.
तर या पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे मी तो कपडा. आणि सर्वात आधी आता उंची घेणार आहोत. तर उंची बंद बाजूकडून घेणार आहोत. तर उंची आहे आपली 11 इंच, म्हणजे तयार बाही जी आहे ती 11 इंचाची आपल्याला ठेवायची आहे. त्याच्यामध्ये अर्धा इंच आपण सिलाई मार्जिनसाठी घेणार आहोत आणि खाली 1-2 पॉईंट कपडा हा मागं पुढं असतो, त्यामुळं 1-2 पॉईंट कट करून घेणार आहोत तो कपडा आपण. त्यामुळे ती लाईन मी सरळ करून घेतली आणि खालचा कपडा हा कट करून घेणार आहोत. तर बाही आपली 11ची आहे, त्यामुळं इथे मुंढा डाऊन करणार आहोत आपण 3.5 इंचावरती. बघा मुंढाचा आकार आपण देणार आहोत 3.5 इंचावरती, म्हणून 3.5वर मार्किंग केली आणि ही लाईन सरळ करून घेतली. तर इथे सुद्धा चेक करून घेते की सेम आला आहे की नाही अंतर, तर व्यवस्थित आलेला आहे. त्यानंतर खाली दंडघेर जो काही आहे तो मी इथे टाकून घेते. तर दंडघेर आहे कस्टमरचा 5.5 इंच, म्हणजे पूर्ण आहे 11 इंचाचा, तर त्याचा निम्मे आपण इथे घेणार आहोत 5.5, त्यापुढं 1.5 इंच सिलाई मार्जिनसाठी. आता इथे बॅक पार्ट आपण घेणार आहोत. नेहमी जशी आपण बाहीची कटिंग करतो तशाच पद्धतीने इथे बाहीची कटिंग करायची आहे. या पद्धतीने बाहीची कटिंग केली तर बाही कमी जास्त होत नाही जॉईंट करताना. पण बाही कशी जॉईंट करायची ते सुद्धा मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगणार आहे, कारण बाही जॉईंट करण्याची सुद्धा वेगळीच पद्धत असते आणि बाही जॉईंट व्यवस्थित केली तर बाहीमध्ये कुठं झोल फुगा पडत नाही. तर बघा इथे जो मुंढाचा गोलसर भाग आहे तो मी मोजून घेतला आणि तो जो काही आलेला आहे तो इथे आपण असा क्रॉस स्टेप पकडायचा आहे आणि मुंढाचा आकार जो गोलसर आहे तितका आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे मधातल्या लाईनपर्यंत. बघा अशी क्रॉस स्टेप पकडून आपल्याला जो काही गोलसर भाग आहे आलेला आहे तो इथे टाकून घेणार आहे मी. बघा तर तो आलेला होता 8.25 इंच, तर 8.25वर मी मार्किंग केली, त्यापुढं 1.5 इंच आपल्याला घ्यायचं आहे सिलाई मार्जिनसाठी. तर इथे कपडा कमी पडतो, पण जेव्हा आपण सिलाई करतो त्यावेळेला मी तिथे कपडा जॉईंट करून घेणार आहे. आता इथे बाहीचा आकार देऊन घेणार आहोत. तर या पद्धतीने बाहीचा आकार देऊन घेतला. त्यानंतर खाली हा फ्रंटचा आकार देऊन घेणार आहोत अर्धा ते 0.75 इंचावरती. तर या पद्धतीने दोन्ही आकार देऊन घेतले. आता ही लाईन सरळ करून घेणार आहोत.
इथे तुम्हाला काही समजलं नाही तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की मला विचारू शकता. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला किंवा काही उपयोगी पडला तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सपोर्ट करा. तर इथे आता आपण बाहीची कटिंग करत आहोत. बघा ड्राफ्टिंग झालेली आहे. इथे कट मारून घेते आणि सेंटरमध्ये सुद्धा, आणि हा फ्रंटचा जो आकार आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे दोन पार्ट मी उचलले आणि फ्रंटचा आकार देऊन घेतला, सॉरी कट करून घेतला. आणि या पद्धतीने ही आपली बाहीची कटिंग झालेली आहे. आता मेन जे ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती ठेवून कटिंग करून घेणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने ठेवून आपल्याला 1.5 इंच कपडा आपल्याला तिथे जॉईंटसुद्धा करायचा आहे. तर त्यानुसारच आपल्याला जो मेन ब्लाऊज पीस आहे तो एक्स्ट्रा ठेवायचा आहे. तर बघा एक्स्ट्रा ठेवून मी हे कटिंग करून घेत आहे. तर या पद्धतीने आपली बाहीची कटिंग झालेली आहे. तर पूर्ण ब्लाऊजची कटिंग आपली इथे झालेली आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर
बेल आयकनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळं काय होईल तर मी जे काही व्हिडिओ टाकेल तर त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलवरती येणार. त्यासाठी तर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक नक्की करा आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा याच्यामध्ये काही समजलं नसेल किंवा काही प्रश्न.